बघूया पुढची बातमी. खंडणीसाठी अपहरण करण्यात आलेल्या एका चिमुकल्याची मोठ्या शिताफीनं सुटका करण्यात आली. ही पाठ थोपटून घेणारी कामगिरी आहे पिंपरी चिंचवड पोलिसांची. त्यांच्या चलाखीमुळे एका कुटुंबाला दिवाळीची खरी भेट मिळाली आहे. अपहरण आणि सुटकेचा कसा होता थरार बघा त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
आप लोग का बहुत बहुत शुक्रिया। आपको जो चाहिए हम देंगे, हमारे बच्चे का हम न्यौछावर कर देंगे। आप लोग का हम शुक्रिया अदा नहीं कर सकते हैं, आप लोग का इतना एहसान है हमारे ऊपर।
पिंपरी चिंचवडच्या wakad police स्टेशनमधली ही दोन दृश्य आहेत. पोलीस ठाण्यामध्ये अशी दृश्य तशी दुर्मिळच, पण केवळ पोलिसांच्या धाडसी प्रयत्नामुळे या खान कुटुंबियांच्या डोळ्यात हे आनंदाश्रू आहेत. अपहरण झालेला हा चिमुकला सुफियान आता त्यांच्या कुशीत विसावलाय.
हम बहुत खुश हैं और हमको उम्मीद नहीं थी कि हमारा बच्चा मतलब कैसे मिलेगा, किस हाल में मिलेगा, कहाँ होगा। हमारे बच्चे का दूसरा जन्म हुआ है और जो wakad police का स्टाफ है उन्होंने बहुत मेहनत की है, वो रात दिन काम कर रहे थे।
सुफियान
टीम काम कार्यरत होत्या आणि लहान मुलाचं अपहरण आहे, खंडणीसाठीचं अपहरण आहे म्हणून या गुन्ह्याच्या तपासामध्ये क्राईम ब्रँच देखील सामील झाली होती. क्राईम ब्रँचचे चार अधिकारी आणि वीस कर्मचारी ते या गुन्ह्याच्या तपासामध्ये पॅरलल तपास करत होते. अशा wakad police स्टेशनच्या पाच टीम आणि क्राईम ब्रँचच्या दोन टीम यांच्या साहाय्याने तपास करण्यात येत होता.
सुफियानचं अपहरण करणारे दोन्ही तरुण हे उत्तर प्रदेशातले आहेत. चार दिवस ते सुफियानला घेऊन फिरत होते आणि खंडणीची वाट बघत होते. सुदैवानं त्यांनी सुफियान सोबत काही बरं वाईट केलं नाही, पण खान कुटुंबियांनी पाच दिवस कसे काढले असतील ते तेच जाणोत. या अपहरण नाट्याचा शेवट गोड झाल्यामुळे पोलिसांनाही दिवाळीमध्ये मोठं समाधान मिळालंय. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Chinchwad.